नमस्कार, मी बाळकृष्ण क्षीरसागर, उपायुक्त, भिवंडी निजामपूर महानगरपालिका मार्केट विभाग. सर्वप्रथम आपल्या सर्व भिवंडीकरांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. माननीय आयुक्तांच्या निर्देशानुसार महानगरपालिका एरियामध्ये आपण 4 ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात परवाने देण्यासाठी मैदाने निश्चित केलेली आहेत. ती मैदाने अशी आहेत: छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भादवड, शंकर कमटम बिल्डिंग पद्मानगर येथील मोकळे मैदान, काटेकर मैदान कामतघर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील नजराना कंपाऊंड एरिया, अशा 4 ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या वतीने तात्पुरत्या स्वरूपाचा परवाना देण्यात आलेला आहे. तर याच ठिकाणी भिवंडीकरांनी फटाके खरेदी करावे. या व्यतिरिक्त ज्या ज्या ठिकाणी या व्यतिरिक्त ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे काही विक्रेते दुकानं लावते, फटाके विकले जाते, त्या विक्रेत्यांवर महानगरपालिकेतर्फे दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. जे विक्रेते अनधिकृतपणे आपल्या दुकानासमोर हातगाडी किंवा मोकळ्या जागेत फटाके विकण्याचा व्यवसाय करतील, त्या सर्वांवर महानगरपालिकेच्या वतीने दंडात्मक मोठी कारवाई करण्यात येणार आहे. त्यांचा माल जप्त करण्यात येणार आहे. आणि तसेच जे दुकानदार आपल्या दुकानासमोर अनधिकृतपणे फटाके लावण्यासाठी परवानगी देते, अशा दुकानदारावर यावेळेस कारवाई करण्यात येणार आहे आणि ही कारवाई जी आहे अतिशय तीव्र स्वरूपाची असणार आहे. फटाके विक्रेत्यांसाठी महानगरपालिकेच्या वतीने एक खिडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपाची परवाना घेणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांनी एक खिडकी योजनेचा लाभ घ्यावा. त्या ठिकाणी आपण दिलेल्या अर्जानंतर एका दिवसात निकाली काढण्यात येतील आणि आपल्या सर्वांना परवाने देण्यात येणार आहे. तर त्याचा आपण या संधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी परवाना घेऊनच व्यवसाय करावा, असे महानगरपालिकेतून आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. भिवंडी शहरातील सर्व नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ही दिवाळी आपण सर्वांनी पर्यावरण प्रेमी, पर्यावरणपूरक अशी साजरी करावी, असे मी आपल्याला आवाहन करत आहे.